rahulgandhi हे आज Parbhani दौऱ्यावर आहेत. सध्या rahulgandhi Nandedमध्ये पोहोचलेले आहेत आणि Nandedवरून ते Parbhaniला जाणार आहेत. rahulgandhi Somnath Suryavanshi यांच्या कुटुंबियांची Parbhaniमध्ये जाऊन भेट घेणार आहेत. सध्या दिल्लीतून Nandedला rahulgandhi पोहोचलेले आहेत आणि Nandedवरून रस्त्यामार्गे ते Parbhaniला जाणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. Parbhaniतील हिंसाचारानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला होता, काही दलित संघटनांनी केलेला होता, मविआच्या काही नेत्यांनी देखील अशा प्रकारचा आरोप केलेला होता. आणि त्यानंतर आज rahulgandhi याच सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीसाठी Parbhaniमध्ये पोहोचतायत. सध्या rahulgandhi हे Nandedमध्ये दाखल झालेले आहेत, Nandedमध्ये पोहोचलेले आहेत आणि Nandedवरून rahulgandhi हे Parbhaniच्या दिशेनं अगदी काही वेळातच रवाना होतील. थोड्याच वेळात rahulgandhi Parbhaniमध्ये पोहोचतील. सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट rahulgandhi हे घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे. अजिंक्य, rahulgandhi हे Nandedमध्ये पोहोचलेले आहेत आणि Nandedहून ते Parbhaniला जाणार आहेत, सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेणार आहेत.
निश्चितच प्रथमेश, congressचे नेते तथा खासदार rahulgandhi यांचं Nanded विमानतळावर आत्ता आगमन झालं. थोड्याच वेळापूर्वी ते rahulgandhi हे Parbhaniच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मारहाण झाली होती त्यानंतर त्यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर शरद पवार, त्यानंतर अजित पवार, आता Congressचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले खासदार rahulgandhi आज Parbhani येथे सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. त्यानंतर rahulgandhi हे मस्तन Beed येथे देशमुख यांच्या जी हत्या झाली आहे तिकडे देखील जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रथमेश.
नक्कीच अजिंक्य, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.